लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभासाठी अडचणी येणार नाही याची काळजी घ्या. सहाय्यक उपायुक्त श्रीमती जगताप. बरडशेवाळा येथे प्रधानमंत्री घरकुलाचे भूमिपूजन व पाहणी. शासन राबवित असलेल्या प्रधानमंत्री रमाईसह विविध योजनेतून चालू असलेल्या घरकुलाच्या कामाच्या टप्प्यातील पहिला हप्ता खातेदाराच्या खात्यावर जमा झाला असून शनिवार 22 मार्च रोजी सहाय्यक उपायुक्त श्रीमती जगताप हदगाव दौऱ्यावर असताना त्यांच्या हस्ते बरडशेवाळा येथे गावभेटीत अमोल धुळधुळे यांना प्रधानमंत्री घरकुल योजनेंतर्गत मंजूर झालेल्या घरकुल कामाचे भूमिपूजन करण्यात आले, तर चालू असलेल्या घरकुल कामाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी बरडशेवाळा येथे प्रधानमंत्री घरकुल योजनेंतर्गत चालू टप्प्यातील मंजूर 98 व रमाई आवास 22 घरकुल कामासह मागील चालू असलेल्या घरकुलाचा आढावा घेतला. नवीन घरकुलाच्या सर्वासाठी आवश्यक मार्गदर्शन करीत मंजूर लाभार्थ्याशी चर्चा करून त्यांना निवारा होईपर्यंत अडचण येणार नाही याची काळजी घेण्याचे उपस्थित अधिकारी कर्मचारी वर्गांना आवश्यक सूचना केली. हदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कैलास बळवंत, जिल्हा प्रोग्राम गोविंद कांदे, विस्तार अधिकारी सावंत, लोहा पंचायत समितीचे डाटा ऑपरेटर दिनेश तेलंग, बरडशेवाळा सरपंच ज्ञानेश्वर मस्के, पोलीस पाटील दत्तात्रय मस्के, ग्रामसेवक बेग, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता शरद तुपकरी, विठ्ठल कल्याणकर, सचिन घुसे, गौतम औटे, रुस्तुमराव कुमकर, चंद्रकांत कदम लिंबगावकर, प्रभाकर दहिभाते, महेंद्र धोंगडे, अनिल जमधाडे, गंगाधर जमधाडे, गावातील प्रतिष्ठित नागरिक, लाभार्थी उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
जी गावातलं जी टीम असेल त्यांना एकत्रित सगळ्यांना काही एकत्रित वाळू असेल, विटा असतील, ही सामान जर ते एकत्र आणलं तर त्या लाभार्थ्याला पण ते सोयीचं होईल आणि घर वेळेत पूर्ण होईल. शासनाच्या आज बरेच अशी घरं आहेत की जी 2-2, 4-4 वर्ष झाले तरी पण ती पूर्ण होत नाही, डिले हाऊसेस होतात. मग त्या लाभार्थ्यांना ह्या काही अडचणी असू शकतात किंवा इतर कारणाने. तर तसं न होता जर पूर्ण गावातले सगळेच लाभार्थ्यांनी एका वेळेस बांधकाम सुरू केलं तर नक्कीच त्या लाभार्थ्यांना इतर जे काही माल आणण्याच्या अडचणी आहेत त्या एकत्रित माल आल्याने घरं लवकर उभी होतील.